अहो, समज देऊन जर कोणी ऐकत नसेल तर त्याच्या कुठल्या भागावर कशी लाथ घालावी हे फडणवीस यांना समजत नसेल का हो? मित्र हो, नमस्कार. अनेक गंभीर अशा स्वरूपाच्या आरोपामध्ये किंवा आरोपाचं ओझं आपल्या खांद्यावर घेऊन कोकणातले नारायण राणे राजकारणामध्ये स्थिरावले. तसं पाहिलं तर ते केवळ आणि केवळ माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं झालं, नाहीतर त्याआधी कोण होते हे नारायण राणे? कुठल्या क्षेत्रात त्यांना ओळखलं जात होतं? जरा बघा खोलात जाऊन. पण तरी सुद्धा बघा, बाळासाहेब ठाकरे यांनी इतकं काही या नारायणला नारायणराव राणे घडवलं, पण अखेर एक दिवशी बाळासाहेबांनीच त्यांना थेट बाहेरचा रस्ता दाखवला. आणि तेव्हापासून बघा ते वेगवेगळ्या पक्षातून प्रवास करीत आहेत. काल इथं, आज इथं, उद्या कुठं माहीत नाही. नारायण राणे यांचं वय वाढत गेलं, पण त्यांना संयमी भाषा अद्यापपर्यंत कधीही शिकता आलेली नाही. ते म्हणतात ना हो, खाण तशी माती. नितेश राणे, निलेश राणे, त्यातल्या त्यात नितेश राणे काय काय बोलत सुटलेले असतात. लोक आपला किती तिरस्कार करतात, आपल्यावर कशी फिदी फिदी हसतात. अहो, याची थोडी सुद्धा जाणीव यांना नसावी हे खरं तसं बघितलं तर खूप आश्चर्यकारक आहे. हे नितेश राणे कधी कधी तर बघा फडणवीस यांना आपला बाप मानतात अगदी जाहीरपणे. आता हे काय गणित आहे त्यांनाच माहीत. पण एवढे हे नितेश राणे इतर पक्षातील ज्येष्ठ नेत्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीला जाऊन बोलतात. हा, तर म्हणजे बोलणारच की ते, जो तो आपल्या संस्काराप्रमाणे बोलतो वागतो. समाजात आग भडकेल अशी विधानं तर नितेश राणे करीतच असतात, पण कोणाच्या ज्येष्ठत्वाचा देखील सन्मान करायचा असतो एवढी साधी बुद्धी देखील त्यांच्याकडे नाही. आणि हे म्हणे मंत्री, या बुद्धिमान असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मंत्री बनवलं. आणि मग त्यानंतर तर काय होते, अगदी मोकाट सुटले. कायदा पायाखाली तुडवत व्यासपीठावरून जे काही ब बरळतात होते, देवेंद्र फडणवीस मात्र म्हणतात की आम्ही त्यांना समज देऊ, समज देऊ आणि समज देऊ. अहो, समज देऊन जर कोणी ऐकत नसेल तर त्याच्या कुठल्या भागावर कशी लाथ घालावी हे फडणवीस यांना समजत नसेल का हो? शरद पवार, उद्धव ठाकरे, सोनिया गांधी यांच्यावर वाईट बोलण्याची योग्यता आहे का हो यांची? आता मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी पातळी सांभाळून नितेश राणे यांच्या वैचारिकतेवर प्रश्न उपस्थित केला. खरं तर त्याची सुरुवात नितेश राणे यांनीच केली होती, पण नारायण राणे भलते भडकले, झोंबलं.
त्यांनी आता संस्काराप्रमाणे प्रकाश महाजन यांना धमकी दिली. प्रकाश महाजन सव्वाशेर निघाले, थेट चौकात आले आणि दंड थोपटून नारायण राणे यांना त्यांनी आव्हान दिलं. हे राणे, तुम्ही येता का मी येऊ कणकवलीला, असं त्यांनी विचारलं. त्यानंतर राणे आता म्हणतात की प्रकाश महाजन यांना मारून त्यांचा गुन्हा अंगावर कोण घेणार? <laughs> खरं तर हे हास्यास्पद आहे. प्रकाश महाजन यांनी रस्त्यावर येऊन खुलं आव्हान दिल्यामुळं राणे कुटुंबाची नसलेली सुद्धा सगळी गेली. नितेश राणे जेव्हा बेताल होऊन इतर आणि वयानं ज्येष्ठ असलेल्या नेत्यावर सुद्धा वाटेल तसं बोलतात तेव्हा ते सगळं नारायण राणे यांना गोड वाटतं. आणि मग आता प्रकाश महाजन यांनी आव्हान दिल्यावर का झोंबलं? आपल्या दिवट्या चिरंजीवाला ताळ्यावर आणावं असं नारायण राणे यांना कधी वाटलं नाही. उलट ते त्याचं कौतुक करतात, त्याच्या विचाराचं कौतुक करतात. हसण्यासारखं आहे हो. ज्या भाजपाला प्रमोद महाजन यांनी मोठं केलं त्या प्रमोद महाजन यांचे हे प्रकाश महाजन मोठे भाऊ आहेत आणि हे राणे आज त्याच भाजपाच्या सावलीला आहेत. हो, याचं तरी भान ठेवायला हवं. तुमच्या मुलाने कुणाला काहीही आणि कसंही बोलावं हे सगळं चालतं आणि त्याला कोणी प्रत्युत्तर दिलं तर लगेच ते तुम्हाला झोंबतं. म्हणजे तुम्ही दगड मारावा आणि दुसऱ्यांनी मात्र तुमच्या अंगावर फुलं उधळावीत अशी अपेक्षा तुम्ही करता तरी कशी हो? असं कसं चालेल हो राणे साहेब? पण काय करणार, जशी खाण तशी माती. कोळशाच्या खाणीत हिरा सापडणं म्हणजे कठीणच <laughs> नाही का? तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.